आणि हा टप्पंड ग्लास आहे, ह्याच्यावर भांड पडलं वस्तू फुटणार नाही, सडकणार नाही, स्क्रॅच पडणार नाही, काय नाही. unbreakable_glass स्वच्छतेसाठी साफसफाईसाठी बनवलेलं, अनब्रेकेबल आहे. आणि आतली पूर्ण ॲल्युमिनियमची पॅक लाईन आहे. हे पूर्ण पॅक लाईन असल्यामुळे gas वेस्टेज जाणं, वाया जाणं, गॅसचा भडका होणं, gas लीक होणं किंवा gas कमी जास्त जळणं किंवा सर्व्हिसिंग करणं हे याच्यामध्ये मेंटेनन्स येत नाही. याच्या टॉपला खालती 6 ठिकाणी सपोर्ट राहतो. हे 18 गेजमध्ये जाडमध्ये स्टील मजबूत आहे. एजन्सीचा ब्रँड आहे, Bharat gas, HP gas, Indian गॅसला attach आहे. ISI trademark आहे, सिरियल नंबर आहे. आणि ह्याला बटन चालू करून वरून लाईटरने पेटवायचं, ॲटोमॅटिक चालू होत नाही. जे खराब होणार ना, जे आयटम खराब होणार ते अशा ॲटोमॅटिकवाले. हे अशा काही लोकांनी दारोदार रोडवर, रस्त्यावर, लकी ड्रॉमध्ये, मॉलमध्ये, कुपनमध्ये ऑनलाईन घेतलेल्या सिगड्या, ह्याला बटन दाबलं ना खालून जाळ येतो. हा China item, out of country. हे वाला खराब होतं, अशी घ्यायची नाही. हे आम्ही दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे. असं काही लोकांनी घेतात, हे वाल्या खराब होतात, ह्याच्यानंतर हे repair बी होत नाही. तसं हे जे आहे ना, हे आपलं इंडियन प्रोडक्ट आहे. बटन चालू करायचं आणि वरून लाईटरनं पेटवायचं. त्याचा कनेक्शन रॉड बी ब्रासमध्ये येतो. आता कनेक्शन रॉड बी ब्रासमध्ये आहे. आता 14 किलो सिगडीचं वजन आहे आणि एका भांडे ठेवायच्या सिगडीच्या कडीच्या वरती आपण आता ह्याच्यावर 150 किलोपर्यंत जरी वजन ठेवलं ना, बरोबर, आता 150 किलोपर्यंत जरी वजन ठेवलं तरी सिगडी इंचभर सध्या खाली वाकत नाही. हे क्वालिटी आणि मजबूती आहे. आता हे 480 ग्रॅम वजनाचं बर्नल आहे. हे एवढी वजनदार वस्तू जरी आपल्या कुणाच्यावर चुकून 5-10 फुटाहून जोरात कुठं पडली, आदळली, आपटली तरी काय होतं. हे फक्त स्वच्छतेसाठी आणि साफसफाईसाठी दिलेलं आहे. ह्याच्यावरती काय उतू घेतलं सांडलं ना, तिथून डायरेक्ट आपल्या किचनवरती खाली पडतो. ओला कपडा घेतला, पुसून घेतलं, स्वच्छ झालं. नळाखाली नेऊन घासणीनं घासलं, आदळलं, आपटलं तरी चालतं. आणि याचे पुश बटन आहे सर, हे ऐका ना, हे बटन बी पुश आहे. पुढे चालून कुठल्याही बटनामध्ये जर घाण, केर, कचरा अडकला, जर बटन फिरवाय जर चाललं तरी आपण बटन बाजूला काढून हे पूर्ण ब्रशला घासून धुवून साफसफाई करून घेऊ शकतो. आला फ्री मेंटेनन्स आहे कंपनीची, 5 वर्ष रिप्लेसमेंट गॅरंटी वॉरंटी सीडी सूर्या कंपनीचा आहे.
झालं तर आम्हाला ती घेऊन यावं लागेल ना नाशिकला.
ते तर असते डिस्ट्रीब्युटर पॉईंट राहतात. तुम्ही इथं बुकिंग केली ना, तुम्हाला होम डिलिव्हरी घरपोच मिळणार आणि नंतर आफ्टर सर्व्हिस बी तुम्हाला घरपोच मिळणार. कॉल करायचा माणूस घरपोच येऊन सर्व्हिस देणार तुम्हाला. कंपनीचं बिल कार्ड सगळं येणार, गॅरंटी हा सगळं येणार, येणार ना.
वॉरंटी आणि गॅरंटीचं कार्ड
गॅरंटी वॉरंटी 5 वर्षाची गॅरंटी राहणार, पीसला पीस रिप्लेसमेंट काय बी होऊ द्या. मला तुम्हाला बिलावर लिहून देणार 5 वर्ष रिप्लेसमेंट सिगडी. ग्लासला काय प्रॉब्लेम झाला, काय झालं, सिगडी कुठे डॅमेज झाली, काय झाली, 5 वर्षामध्ये पीसला पीस रिप्लेसमेंट येणार, 7 वर्ष वॉरंटी येणार आणि लाईफ टाईम सर्व्हिस भेटणार.
पण कधी.
जर कोणासाठी ऑनलाईन बुकिंग करायचे असेल तर आमचा संपर्क नंबर आहे 9028135561. बुकिंग करायचं, होम डिलिव्हरी घरपोच मिळून जाईल. कलर डिझाईन तुमच्या व्हॉट्सअपला पाठवली जाईल. जे तुम्हाला कलर डिझाईन पसंत आहे ते सांगायचं, तोच कलर आणि डिझाईन तुमच्या घरपोच मिळून जाईल. आणि प्लसमध्ये ह्याच्यासोबत ना एक सिंगलची गॅस शेगडी पण आपणास फ्रीमध्ये मिळेल. अशामध्ये सिंगल गॅस शेगडी भेटणार. एक जे आपल्या घरामध्ये गॅसची टाकी असते, टाकी ठेवण्यासाठी एक स्टँड येणार. असे दोन शेगड्यासाठी नवीन दोन पाईप येणार, एक लायटर येणार. आणि जर एका टाकीवर हे दोन शेगड्या जोडायच्या असतील तर त्याच्यासाठी हा टी कनेक्शन आहे. होम डिलिव्हरीमध्ये घरी आणून दोन्ही वस्तू जोडून चेक करून चालू करून दिलं जातं. घरी आणून दिल्यानंतर जुनी शेगडी आणि पेमेंट घरी आल्यावर जमा करायचं. असे आपल्या घरातली जुनी कोणतीही द्या, स्टीलाचे असेल, बिडाचे असेल, लोखंडाचे असेल, पत्र्याचे असेल, चालू असेल, बंद असेल, सडी पडी डे एनी कंडिशन आणि एनी कंपनी कोणतीही द्या, चालते.
आणि तुम्हाला सर्व्हिस पूर्ण महाराष्ट्रात मिळेल का?
ऑल महाराष्ट्रामध्ये पण सर्व्हिस मिळेल, ऑल कर्नाटकामध्ये बी तुम्हाला सर्व्हिस मिळेल.